यशश्री म्हात्रे शिंदे हिची अ, काल मिसिंगची कंप्लेंट काल संध्याकाळी अ, परवा संध्याकाळी पोलीस स्टेशन येथे उरण पोलीस स्टेशन हद्दीत झाली होती. परंतु अ, मला माझे सहकारी खारघरची विद्या सकटे यांचा फोन आला. ही जी काही यशश्री शिंदे होती ती त्यांच्या मुलीच्या सोबत कामाला जात होती, म्हणून तिने मला फोन केला की माझ्या मुलीची मैत्रीण उरणमध्ये हरवलेली आहे आणि उरण पोलीस स्टेशन येथे कंप्लेंटही आहे. त्यानंतर मी उरण पोलीस स्टेशनचे गोपनीयचे अधिकारी भीमा शिंदे यांना फोन केला की अशी अशी कंप्लेंट आपल्या हद्दीत आहे, तर आपण काय केल्यात. ते म्हणाले आत्ता आम्ही टॅकिंगला टाकलेला आहे मोबाईल, म्हणजे ही काल संध्याकाळची गोष्ट होती. जर ती परवा हरवली होती आणि मिसिंगची कंप्लेंट दाखल झाली होती तर मग तिला ट्रॅकिंगला तिचा नंबर टाकण्यासाठी एवढी दिरंगाई का झाली? उरणमध्ये ही घटना झालेली आहे. ही उरणच्या पूर्ण संस्कृत सुसंस्कृत उरण याला लाजवणारी ही खरं तर घटना आहे. खरं तर आपण बघाल उरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अंमली पदार्थाचं सेवन करण्यासाठी जे जे काही ग्रुप आहेत हे सरसावलेले आहेत आणि अशा प्रकारे जर हे जर चालत राहिलं तर उरणमधील असलेल्या मुलींना हे रस्त्यावर फिरणं हे मुश्किल होईल. या यशश्री म्हात्रे यांना खरं यशश्री शिंदे यांना खरं तर त्यांचे आरोपी आहेत हे लवकरात लवकर भेटले गेले पाहिजेत आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमच्या उरणवासियांची सगळ्यांचीच मागणी आहे. कारण की उरणमध्ये राहत असलेल्या असल्या कारणाने आमच्या उरणवासियांची ती लेक होती आणि अशा जर लेकी सुना जर रस्त्यावर बऱ्याम कापल्या गेल्या तर मग आमच्या मुलींना कुठे सिक्युरिटी काय आहे? आणि अशाच पद्धतीने जर पोलीससुद्धा पोलिसांनी जर परवा झालेली जर कंप्लेंट होती आणि तिच्यावर जर क कारवाई करण्यासाठी जर त्यांनी एवढा वेळ लावला असेल तर याच्या सगळ्याच गोष्टीची एकदम सखोल पद्धतीने कारवाई आणि चौकशी झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांचीच मागणी आहे.
आज उरणमध्ये मानवतेला कालिमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. यशश्री शिंदे या महिलेवर जो अत्याचार झाले आहे, त्या नराधमाने केले, त्याला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि आत्ताच आपण बघितलं की अक्षता म्हात्रे या महिलेवर सुद्धा असाच अत्याचार झाला होता, तरी पण ही लोकं घाबरत नाही. बघा कसं कृत्य केलेलं आहे. आणि आता महिलांवर खूपच अत्याचार वाढलेले आहेत आणि हे सरकारचं लक्ष नाही आहे. मग सांगतात काय मी बेटी पढाव बेटी बचाव, मग तुमचं लक्ष कुठे आहे? एवढ्या उरणमध्ये अशा घटना कितीतरी घटना झालेल्या आहेत, मी लक्ष देत नाही. तरी त्वरित हे सरकारने लक्ष द्यावं आणि त्या यशश्री शिंदेला न्याय मिळावा आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी मी विनंती करते. आणि या गोष्टीचा मी निषेध मी निषेध करते.
पोलीस कंप्लेंट घेत नाही.
आणि पोलीस लोक मला सहकार्य करत नाही, त्यांनी ते लवकरात लवकर आम्हाला सहकार्य करावं आणि या गोष्टीचा मी निषेध करते.
आज आपण उरणमध्ये ही घटना घडलेली आहे ती एकदम घृणास्पद अशी आहे. आपल्या घरच्या मुली, आया बहिणी यांची सुरक्षितता आज वेशीवर टांगलेली आहे. आज मला जेव्हा विरेश मोडकलकर यांनी कॉल केला सकाळी, पत्रकार आमची संघटना जी जागरूक असते उरणची, त्या संघटनेनी जेव्हा मला कॉल केला का ताई अशी अशी घटना घडलेली आहे, जेव्हा तुम्ही मृतदेह बघाल, आत्ता आम्ही सांगत नाही काय, नंतर उद्या उद्याच्या दिवशी तुम्हाला कळेल. इंग्रज जसे आपल्या आया बहिणींना करायचे त्या पद्धतीचा खून आज केलेला आहे. आज त्या मुलीचं जरी त्या मुलावर प्रेम असलेलं असलं तरी त्या जशी घटना घडलेली आहे, आज आम्ही बावीस वर्ष पोलीस स्टेशनवर कामं करतोय दक्षता समितीवर, कधी अशी घटना घडलेली नाही उरणमध्ये, अशी घटना घडलेली आहे. आज आपण बघितली त्या मुलीकडे, आज गरीब, आज आमच्या पूर्ण महिला संघटनेचं एकच म्हणणं राहील, त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. कारण हे ड्रग्स माफिया जे उरणमध्ये आहे, मी जाहीरपणे सांगत आहे, या ड्रग्स घेऊनच हा खून केलेला आहे. कारण जर या प्रकारे तुम्ही उद्याच्या पेपरला वाचाल की या प्रकार असा घडू शकते उरणमध्ये, हा आपल्या इंग्रजांमध्ये आम्ही त्या फिल्ममध्ये बघायचो, आजोबांकडून ऐकायचो, या प्रकारे त्यांनी खून केलेला आहे. जरी तो प्रेम करत असला तिच्यावर, मग या प्रकारे त्या प्रेमिकेचा कसा काय खून करू शकतो? अख्ख्या फॅमिलीला माझी मागणी एकच राहील, अख्ख्या फॅमिलीला पहिल्यांदा जेलबंद करा आणि त्या मुलाला फाशी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आत्ताच इथे उरणची सगळे सुज्ञ नागरिक आलेले आहेत आणि त्यांची सगळ्यांची आमच्या महिला संघटना उरणची पूर्ण महिला संघटनेची मागणी राहील की त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. आणि जो प्रकार घडत आहे, कारण पोलीस पोलिसांचं काम करत आहेत, परंतु परंतु हे ड्रग्ज माफिया, कारण बरेचसे उरणमध्ये जर आपण बघितले खून झालेले आहेत ते ड्रग्ज माफियांनीच केलेले असावेत किंवा ड्रग्ज घेऊनच केलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक उरणच्या सलूनमध्येही आपण चाचपणी केली पाहिजे, कारण हे असे हे ड्रग माफिया कुठे राहतात, आपल्या मुलांना शाळा कॉलेजेसमध्ये पूर्ण पोलिसांनी बंदोबस्त ठेवला पाहिजे.